नमस्कार. वार्षिक निकाल संकलन अर्थात आपला प्रथम सत्र आणि द्वितीय सत्राचा निकाल एक्सेल सॉफ्टवेअरमध्ये कशा पद्धतीनं अत्यंत सोप्या पद्धतीने करता येतो हे याचं प्रत्यक्ष आपण करून बघणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला हे वार्षिक निकाल दोन हजार पंचवीस सव्वीस नावाचं जे काही एक्सेल शीट आहे ते आपल्याकडं असणं अत्यंत गरजेचे आहे. आता याच्यामध्ये आपल्याकडं जर जास्त वर्ग असतील तर याच्या तुम्हाला जास्त कॉपी करायची आहेत, कारण हे एका वर्गासाठी एका वर्षासाठी ही एक्सेल शीट एक वापरता येते. उदाहरणार्थ तुमच्याकडे जर चार वर्ग असतील तर याच्या चार कॉपी अगोदरच करून ठेवायच्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला कॉपी आणि इथं पेस्ट अशा पद्धतीनं तुम्हाला एकापेक्षा जास्त दोन तीन जितके वर्ग असतील तितक्या कॉपी अगोदरच बनवून ठेवायच्या आहेत. आता त्यापैकी एका वर्गाचा निकाल मी बनवून दाखवणार आहे. या ठिकाणी समजा मी याला ओपन केलं, क्लिक क्लिक केल्यानंतर हा जो तुम्हाला इंटरफेस दिसतोय याच्यामध्ये तुम्हाला इथं तुमच्या शाळेचं नाव बदलता येते आणि हे नाव टाकत असताना तुम्हाला फक्त युनिकोड फॉन्टच वापरायचा आहे, म्हणजे गुगल इनपुट किंवा इतर तुमचा जो काही फॉन्ट असेल युनिकोड तोच टाकायचा आहे. या ठिकाणी शिवाजी फॉन्ट किंवा I S M font, Kritidev अशा पद्धतीचा कोणताही फॉन्ट वापरायचा नाही. इथं शैक्षणिक वर्ष सेट केलेलंच आहे, बदलायचं असेल तर बदलू शकता. इथं इयत्ता बदलण्यासाठी इथं तुम्हाला एक ड्रॉपडाऊन मेनू दिसतोय, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर ज्या इयत्तेसाठी तुम्हाला ही एक्सेल शीट वापरायची आहे ती इयत्ता तुम्हाला इथं सिलेक्ट करायची. जर मला इयत्ता सहावीसाठी वापरायची आहे तर मी इथे सहावी हा बदल करणार आहे. आणि तुकडी, ज्या तुकडीसाठी तुम्हाला हा निकाल बनवायचा आहे ती तुकडीसुद्धा इथं तुम्हाला सेट करता येते. ह्या दोन्ही बाबी ड्रॉपडाऊनमधून सेट करायच्या आहेत आणि ड्रॉपडाऊनवर सेट करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडं कमीत कमी ऑफिस दोन हजार तेराचं व्हर्जन असायला पाहिजे, अगोदरच्या व्हर्जनला चालणार नाही. याच्यानंतर हे हा जो इंटरफेस दिसतो सुरुवातीला, इथं तुम्हाला गुण भरणे, वर्गाचा निकाल, श्रेणीनिहाय निकाल आणि जातनिहाय निकाल हे प्रथम सत्राचं, अशाच पद्धतीने द्वितीय सत्राचं. याच्या खाली तुम्हाला विषयनिहाय तक्तेसुद्धा काढता येतात. त्याच्यासाठी या प्रत्येक बटनावर क्लिक केलं की आपल्याला ती माहिती ओपन होणार आहे. आता या ठिकाणी सगळ्यात अगोदर आपल्याला विद्यार्थ्यांचे गुण भरायचे आहेत, म्हणून इथं गुण भरणे प्रथम सत्राचे भरायचे असतील प्रथम सत्र, द्वितीय सत्राचे भरायचे असतील तर द्वितीय सत्र, या पद्धतीने तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आता इथं तुम्हाला हे इनपुट नावाची शीट खाली ओपन झालेली आहे. हे सत्र एक आहे. इथं तुम्हाला विद्यार्थ्यांची नावं टाईप करून घ्यायची आहेत किंवा कॉपी पेस्ट केली तरी चालतात. इथं शंभर विद्यार्थ्यांची नावं भरण्याची सोय केलेली आहे. तर तुमच्या तुकडीत जितकी काही मुलं असतील त्या ठिकाणची नावं तुम्हाला इथं सेट करून घ्यायची आहेत. मी माझ्याकडे असणारी अगोदरचीच नावं या ठिकाणी कॉपी पेस्ट करून घेणार आहे. या ठिकाणी पेस्ट करत असताना जर आपण राईट क्लिक करून ओनली व्हॅल्यूज पेस्ट केल्या तर फॉर्मॅट चेंज होणार नाही. या ठिकाणी बघा मी नावं पेस्ट करून घेतलेली आहेत. इथं त्याच्यानंतर पुढे लिंगमध्ये तो मुलगा आहे की मुलगी याच्यानुसार आपल्याला सेट करायचं आहे. हे सेट करण्यासाठी सुद्धा इथं तुम्हाला विद्यार्थ्याच्या नावापुढं इथं तुम्हाला एक ड्रॉपडाऊन दिसतो, इथं मुलगा मुलगी तुम्हाला सेट करण्याची सोय आहे. तर आता इथं माझ्याकडं आराध्या इंद्रपाल गाडे इथपर्यंत मुलं आहेत आणि इथून पुढं मुली चालू होतात. तर या ठिकाणी मला मुलगी असं करायचं आहे. अशा पद्धतीने खाली तुम्हाला मुलगी मुलगी सेट करून घ्यायचं आहे. जर दोन मुलींची नावं आपण करून घेतली तर याच्या खाली तुम्हाला ड्रॅग करता येणार आहे जिथपर्यंत मुली आहेत तिथपर्यंत. अशा पद्धतीनं मुलगा आणि मुलगी हा बदल करून घेतलेला आहे. याच्याच पुढं तुम्हाला इथं विद्यार्थ्यांची कॅटेगरीसुद्धा सेट करता येणार आहे. आता हे कशासाठी, तर पुढं ज्यावेळी आपल्याला जातनिहाय निकाल तयार करायचा असेल त्यावेळी हे लागणार आहे. या ठिकाणी तुमचे विद्यार्थ्यांची जी कोणती कॅटेगरी असेल ती इथं तुम्हाला सेट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं जे कोणती असेल ते या ड्रॉपडाऊनमधून सेट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर इथं प्रत्येक विषयाचे मार्क भरण्याची सोय आहे. इथं वरचा जो आडवा बार आहे इथं तुम्हाला मार्क बदलण्याची सोय आहे. तोंडी काम, प्रात्यक्षिक, उपक्रम किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला इथं सर्व मार्क बदलण्याची सोय आहे. आणि इथं तुम्हाला आकारिक आणि संकलित मार्क तुम्हाला टाईप करून घ्यायचे एका एका विद्यार्थ्याचे. आता मी उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याचे मार्क भरून दाखवतो. इथं समजा आठ आठ अठरा हे उदाहरणादाखल भरून दाखवतोय मी. आणि त्याच्यानंतर इथं त्याचे एकूण आपोआप होणार आहेत. तोंडी प्रात्यक्षिक इथंसुद्धा तुम्हाला जर पाच पाच ठेवायचं असेल तर ठेवू शकता, काय हरकत नाही. तुम्हाला इथं चेंज करता येणार आहे. जे काय असतील ते विद्यार्थ्याचे मार्क या ठिकाणी तुम्हाला भरायचे आहेत आणि अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची श्रेणीसुद्धा इथे येईल. अशाच पद्धतीनं हिंदी, इंग्रजी, गणित सर्व विषयांचे मार्क तुम्हाला इथं भरून घेता येणार आहेत. सगळ्या विषयांचे मार्क या ठिकाणी भरून घेतल्यानंतर कलाकार्यांभाऊपर्यंत सगळे मार्क भरून घेतल्यानंतर इथं पुन्हा तुम्हाला होम या बटनावर क्लिक करायचं आहे. होम या बटनावर क्लिक केल्यानंतर आता आपण वर्गाचा निकाल बघणार आहोत. वर्गाचा निकाल बघण्यासाठी गुण गुण भरून झाल्यानंतर, सर्व विद्यार्थ्यांचे गुण भरून झाल्यानंतर इथं तुम्हाला वर्गाचा निकाल याच्यावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं वर्गाचा निकाल आपल्याला प्रिंट काढण्यासाठीचं हे पेज येईल. या पेजवर सुद्धा या ठिकाणी बघा तुम्हाला शंभर विद्यार्थ्यांची मार्क आणि त्याचं विद्यार्थ्यांची शीट तयार होण्याची सोय आहे. तुमच्या वर्गात जितके काही विद्यार्थी असतील इथं तुम्हाला नावं वगैरे काही टाकावे लागणार नाही. इथं कोणतीही माहिती इथं भरण्याची गरज नाही. इथं सर्व काही माहिती हे प्रोटेक्टेड शीट आहे. इथं तुम्हाला काहीही करायचं नाही. शाळेचं नाव, तो इयत्ता, विद्यार्थ्याचं नाव, सगळी माहिती या इनपुट पेजवरून आपोआप घेतली जाणार आहे. इथं तुम्हाला ज्या विद्यार्थ्याचे मार्क भरले गेले आहेत इथं तुम्हाला अशा पद्धतीनं व्हाईटमध्ये दिसेल आणि ज्यांचे मार्क भरायचे राहिले आहेत त्यांचं अशा पद्धतीनं ब्ल्यू कलरमध्ये दिसेल. ज्या विद्यार्थ्याचे मार्क भरायचे राहिले आहेत त्यांचेच तेवढे इथं मार्क भरून घ्यायचे आहेत. आता हे झाल्यानंतर याच्या खाली जे तुम्हाला अनावश्यक रो कोऱ्या रो आहेत त्या तुम्हाला हाईड करायचे आहेत, डिलीट करायचे नाहीत. ते हाईड करण्यासाठी इथं तुम्हाला निकाल हे जे नाव दिसतंय याच्यावर तुम्हाला राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्यानंतर अनप्रोटेक्ट शीट नावाचा ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे स्मॉलमध्ये V P skills, V P S K I L L S V P skills स्मॉलमध्ये सर्व टाईप करायचं आहे आणि ओके म्हणायचं आहे. आता ही शीट अनप्रोटेक्ट झालेली आहे. आता इथून म्हणजे ह्या ज्या रो आहेत ह्या छत रोचा नंबर आहे छत्तीस सदतीस, तर इथून तुम्हाला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे खालीपर्यंत, जिथं शंभरपर्यंत सिलेक्ट करायचं आहे. आणि याला क्लिक केल्यानंतर परत याच ज्या सिलेक्ट केलेल्या रो आहेत तिथंच राईट क्लिक करून तुम्हाला हाईड नावाचा ऑप्शन दिसेल. इथं बघा, इथं हाईड नावाचा ऑप्शन दिसतोय, तर त्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमची जे अनावश्यक रो होत्या त्या सगळ्या हाईड झाल्या. आता याचा याची प्रिंट घेताना तुम्हाला लीगल पेजवर घ्यायची आहे. इथं तुम्हाला जर मी क्लिक करून दाखवलं तर हे पहा, हे जे निकालपत्रक आहे ते आपलं लीगल पेजवर होते. इथं तुम्हाला दिसत असेल लीगल पेजला सेट केलेलं आहे. तर लीगल पेज टाकून प्रिंटरमध्ये तुम्हाला याची प्रिंट काढून घ्यायची आहे. याचा खाली या वर्गाचा जो काही घोषवार आहे तो आपोआप इथं तयार होतो. याच्यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला इथं परत होम पे टॅ टॅबवर जायचं आहे आणि इथून तुम्हाला आता श्रेणीनिहाय निकाल या पानावर जायचं आहे. याच्यावर जर तुम्ही क्लिक केला तर श्रेणीनिहाय निकालसुद्धा ऑटोमॅटिक तयार होणार आहे. इथं तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. आणि याचीसुद्धा प्रिंट घेताना तुम्हाला हे लीगल पेजवरच सेट केलेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला होम पेजवर जायचं आहे आणि इथं तुम्हाला जातनिहाय निकाल पाहता येणार आहे. याच्यावर जर तुम्ही क्लिक केला, हा जातनिहाय निकालसुद्धा आपोआप तयार होणार आहे. तुम्हाला इथं काहीही करण्याची आवश्यकता नाही, इथं तुम्हाला कोणतेही बदल करण्याची गरज नाही. हा निकालाचा घोषवार आल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला इथं खाली जर तुमच्या गरजेनुसार विषयनिहाय तक्ते काढायचे असतील, काही शाळांमध्ये ठराविक शिक्षकच आपापल्या वर्गाचे विषय तक्ते काढून ठेवतात, तर या ठिकाणी तुम्हाला ज्या त्या विषयाचे विषयांचे तक्ते इथं प्रिंट काढण्याची सोय आहे. ज्या विषयाचा तक्ता हवा आहे त्या विषयाच्या समोर नावासमोर असणाऱ्या क्लिक या बटनावर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला त्या विषयाचा तक्ता, उदाहरणार्थ मराठीचा तक्ता काढायचा असेल तर इथं मराठीचा तक्तासुद्धा ऑटोमॅटिक तयार झालेला असणार आहे. इथं तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. आणि ह्या ज्या अनावश्यक सेल दिसत आहेत ह्या सुद्धा पुन्हा तुम्हाला अनहाय हाईड करून घ्यायचे आहेत. पुन्हा या ठिकाणी तुम्हाला राईट क्लिक करायचं आहे, अनप्रोटेक्ट म्हणायचं आहे आणि पुन्हा एकदा व्ही पी स्किल्स हा पासवर्ड टाकायचा आहे आणि ओके म्हणायचं आहे. आणि ज्या सेल तुम्हाला अनावश्यक वाटतात खालच्या ह्या सगळ्या तुम्हाला हाईड करून टाकायच्या, डिलीट करायच्या नाहीत, कारण गरजेनुसार पुन्हा तुम्हाला त्या वापराव्या लागतील. इथं हाईड करायचं आहे. आपलं या ठिकाणचं तक्ता तक्त्याचं सुद्धा काम झालेलं आहे. अशा पद्धतीनं सगळ्या सेल सगळ्या विषयांचे तक्ते तुम्हाला इथं प्रिंटआउट काढता येतील. आणि अशा पद्धतीनं करत करत तुम्ही पूर्ण पहिल्या सत्राचा निकाल तुम्हाला इथं पूर्ण तयार होणार आहे. आता दुसरी गोष्ट, <coughs> काही महत्त्वाच्या सूचना इथं तुम्ही बघू शकता. या ठिकाणी या एक्सेलमध्ये कोकिळा, अपरिचिता आणि खंड हे फॉन्ट वापरलेले आहेत. हे फॉन्ट जर तुमच्या संगणकात इन्स्टॉल नसतील तर काही ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाहीत, काही ठिकाणी अक्षरं, त्यामुळे हे फॉन्ट इन्स्टॉल करून घ्यावेत. आता हे जे फॉन्ट आहेत तुम्हाला गुगलवर सहज मिळतील. डाउनलोड कोकिळा किंवा डाउनलोड अपरिचिता असं जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला हे फॉन्ट सहज मिळतील. ते फॉन्ट डाउनलोड करून इन्स्टॉल करायचे. सर्व विषयनिहाय तक्त्यांची जी आणि प्रगती कार्डाची जी प्रिंट आहे ती ए फोर साईजवर घ्यायचे. बाकीचा वर्गाचा निकाल, श्रेणीनिहाय निकाल, जातनिहाय निकाल यांच्या प्रिंट तुम्हाला लिगल पेजवर घ्यायचे आहेत. वर्गाच्या निकालाची प्रिंट काढण्यापूर्वी जितके विद्यार्थी आहेत तेवढ्याच रो ठेवाव्यात आणि बाकीच्या रो हाईड कराव्यात. हाईड करण्यासाठी अगोदर निकाल हे पेज अनप्रोटेक्ट करावे. अनप्रोटेक्ट करण्यासाठी VpSkills हा पासवर्ड आहे. या सगळ्या सूचना आपण वाचून जर नेहमी व्यवस्थित केलं तर सगळं होणार. दुसऱ्या सत्राला सुद्धा असंच करायचं आहे. आणि ज्यावेळी दुसरं सत्र संपेल त्यावेळी तुम्हाला प्रग वार्षिक प्रगतीपत्र काढण्याची तुम्हाला प्रिंट काढण्याची गरज पडेल. तर इथं तुम्ही क्लिक केला की तर अशा पद्धतीने शॉर्टमध्ये हे प्रगती कार्ड आहे, याच्यामध्ये नोंदी वगैरे येणार नाहीत. अशा पद्धतीने काही काही शाळा काढतात. तर एका पेजवर हे दोन कार्ड येणार आहेत. तर ही प्रिंट काढत असताना तुम्हाला या ठिकाणी फक्त हजेरी क्रमांक टाकायचा एक आणि दोन. ह्याची प्रिंट झाली का ह्याच्या ठिकाणी तुम्हाला तीन टाईप करायचं आहे, म्हणजे तीन आणि चार ह्या दोन विद्यार्थ्यांची प्रिंट निघेल. पुन्हा इथं चार पाच नंबर टाकला की सॉरी इथं पाच नंबर टाकला की पाच आणि सहा ह्या दोन विद्यार्थ्यांची कार्ड निघणार आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला प्रगती कार्डाचे सुद्धा प्रिंट काढता येणार आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आपण सेव्ह करायचं आहे आणि आपलं सॉफ्टवेअर बंद करून ठेवायचं आहे. एका वर्गासाठी एकच हे सॉफ्टवेअर, एक प्रत्येक तुकडीसाठी प्रत्येक तुकडीसाठी तुम्हाला पुन्हा स्वतंत्रपणे कॉपी करून घेता येणार आहे. कितीही वर्गाच्या कितीही कॉपी करून कितीही तुम्ही तुकड्या वापरू शकता. पुढच्या वर्षी तुम्हाला वापरायचं असेल तर या ठिकाणी पुन्हा याच्या कोरीची कोऱ्याची एक कॉपी करून दोन हजार सव्वीस सत्तावीस एवढंच शैक्षणिक वर्ष इथं बदलायचं आहे, बाकी काही बदल करण्याची आवश्यकता नाही. हे जर एक्सेल सॉफ्टवेअर तुम्हाला स्वतःला बनवायला शिकायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज पाठवू शकता. हे वार्षिक निकाल एक्सेल सॉफ्टवेअर कसं बनवायचं या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.